गेल्या 2 वर्षामध्ये आपण पहा, या राज्यामध्ये आपण अनेक निर्णय घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले. 6,000 रुपये केंद्राचे होते, 6,000 रुपये त्यात आणखी राज्याचे टाकले, 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देणारं हे पहिलं राज्य आहे. 3,500 कोटी रुपये त्यांचा जो विम्याचा हप्ता आपलं सरकार भरत. मला आठवत आहे तेव्हा भोंडेकर आणि यांनी मागणी केल्यानंतर आपण धानाला देखील 700 रुपये धानाला बोनस देणार हे आपलं महायुतीचं सरकार आहे. आज मगाशी सांगितलं, ज्यांनी रेग्युलर परतफेड केली आहे 50,000 रुपये त्यांचे देणं बाकी आहे. कलेक्टरनं मी सांगितलंय, त्यांनी 4,600 46,572 शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले, पण उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अनेक योजना आपण केल्यात. आणखी नजीकच्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना करणार आहोत. शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर कधी सरकार सोडणार नाही. आज महिला भगिनी.